आजच्या ब्लॉगमध्ये खूप काही विशेष आहे आणि कालच्या ब्लॉगला तुम्ही भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि आजचा ब्लॉग आहे मुंबईमध्ये केलेली शॉपिंग, मुंबईमध्ये कुठे कुठे फिरलो आणि तिथे काय काय खाल्लं, त्यातले त्यात लोकांची गर्दी, गाड्या आणि मोठमोठ्या बिल्डिंग्स आणि तिथील म्हणजे किती दमट वातावरण असतं. आणि आपल्याला निवांतपणा घेण्यासाठी साहेब आणि मी समुद्राच्या काठावरती आरामशीर बसलो. त्याच्यानंतर निघण्याची परतीची वेळ झालेली आहे आणि अशा पद्धतीने म्हणजे आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे. घरी घरी आल्याच्यानंतर माझ्या मैत्रिणी आल्या आणि त्यांनी बड्डे सेलिब्रेशन केलं. कोण कोण आलं, काय काय आलं, तर त्यासाठी तुम्ही आजचा ब्लॉग हा कंटिन्यू पाहत राहा आणि मुलींनी काय सरप्राईज दिलं तर आजचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पहा. हाय, हॅलो, नमस्कार. Policejodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि पाठीमागे साहेब आहेत. आणि आम्ही काल म्हणल्याप्रमाणे मुंबईमध्ये शॉपिंग करत आहोत आणि शॉपिंग झाल्याच्यानंतर थोडा पाऊस पडत होता आणि भूक पण लागली होती. मग काय म्हटलं कणीस खावं आणि पावसाळ्यामध्ये कणीस तर मस्तच लागतं. माथेरानला हेच कणीस पन्नासला होतं आणि इथं चाळीसला. असं म्हणजे जिथे जे जे पर्यटन स्थळ येतं तसा तसा रेट वाढतं म्हटल्यावानी आहे. आणि तेच कणीस आपल्या सेलूमध्ये घेतलं पन्नास रुपयाचे किलोभर येतात, म्हणजेच चार कणीस येतात, पण ते भाजून घ्यावं लागते. भाजल्याला वीस रुपयाला आहे. तर जाऊ द्या, ते कणीस खाल्लं, त्यांचा त्यांचा साहेब म्हणतात तसा व्यवसाय असतो. आणि त्याच्यानंतर आम्ही बीचवर आलो तर तिथं पहा आर्याला व्हिडिओ कॉल केला साहेबांनी आणि दाखवत होते समुद्र, पाणी. तर मरीन ड्राईव्ह आहे हे मुंबईचं. तर खूप मस्त वाटत होतं वातावरण पण. आणि त्यातले त्यात आर्या आणि शौर्या पण त्यांना व्हिडिओ कॉलवर घेतलं. शौर्या म्हणते, पप्पा तुम्ही तर म्हणले नव्हते, तुम्ही फक्त माथेरानला आणि मुंबईला गेलतात, मग समुद्रात कसं काय गेलात? ते म्हणे मधी नाही गेलोत, बाहेरूनच पाहिलोत, नेक्स्ट टाईम तुला नेणार आहेत असं म्हणून त्यांनी पण समुद्र पाहिला आणि खुश झाल्या आणि लिस्ट सांगत होत्या, पप्पा आम्हाला हे आणा ते आणा. तर त्यांच्या फरमाईश सर्व त्यांच्या इच्छा त्यांचे पप्पा पूर्ण करतात आणि त्याच्यामुळे पहा त्यांच्या चेहऱ्यावरचा स्माईल आणि त्या दोघांचं बोलणं. आणि तोपर्यंत मी शूट केलं मुंबईचं पाठीमाग जे पाठीमागे दिसते ती तिथे चौपाटी आहे म्हणे. तिथे तर काही गेले नाही मी, कारण की साहेबाची ट्रेनिंग इथं मरुळला झाली होती, त्याच्यामुळे साहेबांना सर्व माहीत आहे. आणि पहा म्हणजे किती व्यस्त असतात लोक, जेवढेच म्हणजे किती गाड्या, त्या बिल्डिंग, असं म्हणजे एक दिवस जर आपण गेलो तर घामागरच होतो मुंबईच्या दम दमट वातावरणाने. आणि आणि इथं समुद्राच्या तीरावर येऊन बसल्याच्या नंतर थोडं मस्त वाटत होतं वातावरण. छोटे छोटे थेंब पण येत होत्या, म्हणजे पाऊस पण पडत होता आणि वातावरण मस्त. त्यातले त्यात काय बच्चू आर्याबाई मस्त बोलू लागल्या साहेबांना. त्याच्यानंतर जायचं होतं आम्हाला जेवण करण्यासाठी, तर त्यासाठी साहेब सर्च करत होते कोणत्या हॉटेलवर जायचं काय. मी म्हटलं आता बस झालं ना, लवकर कुठे बी जाऊ, कारण की आम्हाला थोडी शॉपिंग पण करायची होती, लेकरांचे खरेदी. आणि त्याच्यानंतर नाही नाही म्हटलं तर जेवण करायला एक दीड तास हॉटेलमध्ये जाणं हे ते. म्हटलं फास्ट म्हणलं आपण चलत चलत काहीतरी खाऊ, तर नाही म्हणे भूक लागली. बरं म्हटलं मग काय. त्याच्यानंतर थोडेसे रील्स वगैरे काढल्या, व्हिडिओज, आणि वातावरणचा आनंद घेतला. मनसोक्त जिंदगी मिले ना दोबारा म्हटल्यावानी आयुष्याचा आनंद घेत घेत तिथून निघालो. समोर जेवण वगैरे केलं आणि आता वेळ झालेली होती. नाही, जेवणा जेवणाच्या नंतर आईस्क्रीम खाल्ली, जेवण झालं आणि त्याच्यानंतर आईस्क्रीमचा आस्वाद घेतला. आणि ही आईस्क्रीम खूपच भारी लागली, म्हणजे पहिल्यांदा खाल्ली, पिस्ताची होती. म्हणजे बघा ना, पेस्टीप्रमाणे त्याच्या खालून आणि वरतून कोण असल्यासारखं अशा दोन पट्ट्या आणि मस्तपैकी ती आईस्क्रीम टेस्ट पण एकच नंबर होती. आणि तिथून नीट रेल्वे स्टेशनला पोहोचलो. रेल्वे स्टेशन पहा कसं मस्त आहे. आणि रेल्वे स्टेशनहून कारण की गाडीचा वेळ झालेला होता, मग काय बॅग वगैरे घेतल्या आणि सरळ प्लॅटफॉर्मकडे रवाना. गाडी उभा आहे आणि गाडीमध्ये म्हणजे बसायचं, कारण की आता तीन दिवस फिरलोत मस्त, चौथ्या दिवशी संध्याकाळी रिटर्न. आणि म्हणतात ना घरी जाताना मग जे येताना जसं फ्रेश असतं तसं जाताना आता थकल्याला कारभार असते, कारण की तीन चार दिवस घराच्या बाहेर, कितीही घराच्या बाहेर म्हणजे चांगलं जरी वातावरण असलं तरी घर घर असतं आणि घराला घराकडे जाण्याची ओढ असते. आणि मग काय साहेबांनी जाताना फर्स्ट क्लास केलं आणि आता पण ए सीचं तिकीट आहे पण सेकंड क्लास आहे. तर मग काय मस्त डब्यामध्ये चढलो. यस वनमध्ये आमचं सीट आलं आणि साहेबांनी बॅग वगैरे लावल्या आणि आता म्हणे जेवढे पाय दुखायलेत काही व्हायले तर आता मस्त आराम करा, आता सेलूपर्यंत उठायचं काम नाही. आणि मग काय झोपलो, सकाळ झाली, सेलू आलं. सेलूला सेलू स्टेशनवर आम्ही उतरलो आणि हे पहा रेल्वे स्टेशन सेलू. आणि मी पण सकाळी सकाळी साडेसहा पावणे सात वाजता ट्रेन आलेली. ब्रश पण केलं नाही कारण की म्हटलं आता घरी जाऊनच करायचं, त्याच्यामुळं स्कार्फ बांधला. <laughs> चला निघा म्हटलं, आलो तर आपल्या आपल्या ठिकाणी. आणि जेवढे दिवस फिरलो तर त्याचा आनंद. आणि साहेबाला हसू यायले म्हणे स्कार्फ बांधला इथं आलं की. म्हणलं मग <laughs> स्कार्फ बांधून घरी आले, घरी फ्रेश वगैरे झाले आणि लगेचच माझी मैत्रीण आली हेमा, कारण की तिने सुंदर असा मी जो घातला आहे ड्रेस तो ड्रेस आणला बड्डे गिफ्ट. आणि थोडासा आवाज पण बसला आहे, वातावरण चेंज असल्यामुळं शिंका वगैरे यायला आता, पण मस्त आहे, ठणठणीत आहे. हे पहा शोरू बाळ कसं थांबले की मम्मी तिची फक्त एकच गडबड, केक कट करा आणि केक खायचा. तर मग काय मस्तपैकी केक खाण्याच्या तयारीने शोरूबाई आली. मम्मी मी लावते कुंकू, मी लावते. मी म्हणलं व्यवस्थित व्यवस्थित, नाही म्हणे थोडंच लावते थोडंच. तर बघा तिला म्हणजे तिची इच्छा होती असं मोठंच्या मोठं लावायची. ठीक आहे बाई म्हणलं लाव. आणि मग लावलं आणि तिला जे करायचं असते ते करूनच जाते. मग आले पवनराव आणि त्याच्यानंतर परत एकदा ओवाळताना <laughs> आर्या दीदी. लेकरांना म्हणजे बड्डे त्यांच्यासोबत सेलिब्रेशन करायचा राहिलाच होता. आणि घरी आल्याच्यानंतर हेमानी ब केक वगैरे घेऊन आल्याच्यानंतर त्यांना पण मस्त वाटलं, मम्मीचा बड्डे त्यांच्यासोबत घरी झाला. आणि मला पण छान वाटलं, म्हणजे तिथं एकटीच होते आणि इथं म्हणजे साहेब होते, पण मुलींसोबत मैत्रिणीसोबत बड्डे. आणि तिला म्हणत होते अगं झाले चार दिवस झाले माझ्या ह्याला, नाही म्हणे तू चार दिवसांनी एक आठ दिवसांनी आल्याच्या नंतर करायचाच. आणि मस्त रसमलाईचा केक छान माझा आवडता. आणि तिचे हे दोन मुलं दादू आणि सिद्धू हे दोघं पण जुडवा आहेत.
<laughs> बस झाला म्हणे. शोरूबाईला अगोदर केक खायचा होता, बाकी काय नव्हतं काय. तर म्हणलं केक बस बस म्हणलं. घरी आल्याच्या नंतर लेकरांच्या चेहऱ्यावरचा आनंद, स्माईल. थांबा म्हणे, मी मी म्हटलं तुला खाऊ घालते, तर नाही म्हणे, मी प्लेट घेऊन येते आणि प्लेटमध्ये मस्त खातो. मग काय, दादू सिद्धूला दोघांना पण केक खाऊ घातला. पवनराव पण राहिलेतच. पवननी पण खाल्ला. आणि आता शोरू पहा प्लेट घेऊन आली. मला म्हणे मला तुम्ही खाऊ घालू नका, मला ह्या प्लेटमध्येच द्या मम्मी. मी म्हणलं चालतंय. <laughs> सगळे हसले तिला, म्हणे शोरू आपली आपलं सोडत नाही, कारण की खरंच आमच्या घरामध्ये शौर्य बाळाला केक खूप आवडतं. आणि मग परत दुसरे दिवशी माझी मैत्रीण प्रिया आली आणि तिने पण म्हणे बड्डे सेलिब्रेशन करण्यासाठी. तर काय मग मस्त हिने पण केक वगैरे आणलेला आणि छान असा ड्रेस पण आणला. तर thank you Priya, खूप छान ड्रेस आहे. मग काय म्हटलं आता चेंज कर म्हणे, चेंज चेंज करून ये म्हणे आणि आपण सेलिब्रेशन करू. मग पटकन जाऊन चेंज केला आणि ड्युटीला पण जायचं होतं, गडबड होती पाठीमागे आणि ती तिला पण ड्युटी आहे. तर मस्त छान दोघींनी सेम सेम, कारण की सुंदर दिसू लागला ड्रेस, खूप आवडला. त्याच्यानंतर मस्त केक कटिंग करायची आणि ती हेमा म्हणली त्याप्रमाणे तुम्ही चार दिवसांनी या, आठ दिवसांनी या, तशीच प्रिया पण आली. आणि ते माझा लहान भाऊ म्हणलाच होता तरी तुझा बड्डे म्हणे दीदी आठ दिवस चलते म्हणे आता. <laughs> तर त्याप्रमाणेच झालं. <laughs> आणि म्हणतात ना मैत्रीचं प्रेम वगैरे, तर त्यानुसार मस्तपैकी छान सेलिब्रेशन केलं आणि तिने केक वगैरे खाऊ घातला. आणि तुम्हाला सेलिब्रेशन कसं वाटलं आणि विशेष आत्तापर्यंत जे फिरायला जायचे ब्लॉग होते ते संपलेले आहेत आणि उद्यापासनं बड्डेला कोणी कोणी काय काय गिफ्ट दिलं तर त्याचा ब्लॉग येईल, तर उद्याचा ब्लॉग पण पाहायला विसरू नका. आणि त्यानंतर प्रियाला thank you बोलले. आणि उद्याचा ब्लॉग ज्यांना ज्यांना पाहायचा आहे त्यांनी कमेंट करा. आणि आजचे हेमाचा आणि प्रियाचा दोघींचे पण ड्रेस मला खूप आवडले. आणि त्यानंतर सोनी मामीने काय गिफ्ट दिलं, आर्या शौर्याने काय दिलं, तर सर्वांचे गिफ्ट मी तुम्हाला दाखवणार. तर उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका. Bye bye.